प्रदेशाध्यक्ष काशीनाथ माळी साहेबांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली आणि त्या बैठकीमध्ये प्रदेशाध्यक्षांनी भूमिका घेतली की महाराष्ट्रातल्या सगळ्या विधानसभा आपल्याला स्वबळावरती लढायच्या आहेत आणि एकशे नऊ विधानसभा मतदारसंघाची पहिली यादी त्यांनी जाहीर केली. इतकंच नाही तर त्या निरीक्षकांची यादी देखील आपल्याला सगळ्यांना जाहीर केलेली पाहायला मिळाली. मित्रांनो, विधानसभा निवडणूक लढायची आहे. मी नेहमीच म्हणतो, राजकारणामध्ये युती आघाड्या ह्या एक राजकीय वातावरण निर्मितीसाठी असतात, परंतु निवडणूक ही स्वतःच्या ताकदीवरती स्वबळावरतीच लढावी लागते. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला येणारी प्रदेश कमिटी असेल, आपल्याला महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्त्यांना आज ठरवलं पाहिजे, अरे माझ्या विधानसभा मतदारसंघातील माझा आमदार हा राष्ट्रीय समाज पक्षाचाच असला पाहिजे आणि त्या भूमिकेतून आपण भविष्यामध्ये काम करायचं आहे. जर आपण या महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीमध्ये बघितलं तर या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या माध्यमातून आपण निवडणुकीला सामोरं गेलो. राजकारणामध्ये राजकारणामध्ये विचार वेगळे असतात, आमचे विचार वेगळे आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे विचार वेगळे आहेत, पण राजकारणामध्ये काही राजकीय तडजोडी होत असतात आणि त्या तडजोड तडजोडीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आम्ही महायुतीसोबत गेलो. आणि महायुतीसोबत किती पक्ष आहेत सांगितले जातात, अकरा पक्ष आहेत, बारा पक्ष आहेत, पण मला वाटते राजकीय भाषा जर बघितली तर महायुतीमध्ये चार पक्ष होते, एक भारतीय जनता पार्टी, एक शिवसेना, एक राष्ट्रवादी आणि चौथा राष्ट्रीय समाज पक्ष, ज्याला आमच्या अधिकृतरित्या आमच्या चिन्हावरती आम्हाला उमेदवारी मिळाली होती आणि आम्ही परभणी लोकसभेला सामोरं गेलो. आणि निवडणुकीला सामोरे जात असताना अवघ्या पंधरा सोळा दिवसामध्ये पावणे पाच लाख मतदान राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेबांनी मिळवलं. हे का सांगतोय तर आमची ताकद होती, खरंच आमची ताकद दाखवून दिली आणि भाग पडलं, आम्हाला आमची जागा मिळवून दिली. म्हणजे राष्ट्रपतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं योगदान आहे, इथं बसलेल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याचं योगदान आहे की जागा आम्हाला खेचून आणता आली. पण भविष्यामध्ये येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेला मी जत तालुका असेल माझा, मी ज्या तालुक्यातून येतो, मगाशी आमच्या तालुक्याच्या अध्यक्षांनी भाषण केलंच आहे, आम्हाला जतच काय तरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्या अठ्ठावन्न विधानसभा येत आहेत. अठ्ठावन्न विधानसभामध्ये पुण्यातून एकवीस विधानसभा येत आहेत, कोल्हापुरातून आठ दहा विधानसभा येत आहेत, साताऱ्यातून आठ विधानसभा येत आहेत, त्याचबरोबर सांगलीतून आठ विधानसभा येत आहेत, सा सोलापुरातून अकरा विधानसभा येत आहेत. अशा अठ्ठावन्न विधानसभा मतदारसंघामध्ये अठ्ठावन्नच्या अठ्ठावन्न उमेदवार आज प्रदेश अध्यक्ष महासचिवांच्या माध्यमातून बऱ्यापैकी लोकांशी संवाद चर्चा झालेला आहे. नक्कीच चांगली चांगली माणसं जे गेल्या वेळेला थोडक्या मतामध्ये ज्यांचा पराभव झाला असेल अशी माणसं सुद्धा आज प्रदेशाध्यक्षांकडे येत आहेत आणि पक्षाकडे उमेदवारी मागतायत. वेळ बदलतोय, काळ बदलतोय, वातावरण बदलतंय, महाराष्ट्राची दिशा बदलते. बांधवांनो, या वर्धापन दिनाच्या माध्यमातून एकच मला पक्षाला विनंती करायची आहे, अध्यक्ष आपण निर्णय घेतलाय, आपण निर्णय हा जनतेचा निर्णय आपण घेतला पाहिजे. जनतेला जे अपेक्षित आहे, जनतेच्या मनात काय आहे हे खऱ्या अर्थानं ओळखलं पाहिजे. जनतेची नाडी ओळखून राजकारणामध्ये निर्णय घेतला पाहिजे. पहिलं राजकारण वेगळं होतं, नेत्यानं ठरवलं जनता ऐकायची, आता चालत नाही. जनता जी ठरवते त्या पद्धतीने आता नेत्याला सुद्धा आणि पदाधिकाऱ्यांना सुद्धा जावं लागतं, पक्षाला सुद्धा जावं लागतं. आणि आज जनतेची भूमिका आहे आणि जनतेची मानसिकता आपण ओळखले, जनतेची भूमिका आपण ओळखलेली आहे. त्यामुळे निश्चित पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं सांगतो, पश्चिम महाराष्ट्रातल्या अठ्ठावन्नच्या अठ्ठावन्न विधानसभा मतदारसंघामध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन एकापेक्षा एक ताकदीचे उमेदवार पक्षाकडे उद्या मागणी अर्ज करतील आणि तुमच्या समोर हजर राहतील. आम्ही निश्चय केलाय, पश्चिम महाराष्ट्रातून अठ्ठावन्न पैकी पंचवीस आमदार हा राष्ट्रीय समाज पक्ष पश्चिम महाराष्ट्रातनं दिल्याशिवाय राहणार नाही आणि भविष्यात पश्चिम महाराष्ट्र हा राष्ट्रीय समाज पक्षाचा बालेकिल्ला बनल्याशिवाय राहणार नाही, एवढंच वर्धापन दिनाच्या माध्यमातून सांगतो. आणि प्रत्येकाने एक आपण अपेक्षा, एक इच्छा, एक आत्मविश्वास बाळगूया. म्हणजे विश्वासा यशवंत नाईकच्या वरती एक वाक्य आहे, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. असाध्य ते साध्य करण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाची निर्मिती झालेली आहे. राष्ट्र ही देव, राष्ट्र ही जाती, राष्ट्र ही धर्म आम्हाला, राष्ट्र बडे बलशाली यही भाषा सूत्र आम्हाला. मगाशी सांगितलं, सत्यशोधन समाज प्रबोधन राष्ट्र संघटन या विचारधारेवरती, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारधारेवरती या पक्षाची स्थापना झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं समतेचं राज्य या महाराष्ट्रामध्ये आणायचं असेल, खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात, पण फुले शाहू आंबेडकरांचं राज्य या महाराष्ट्रामध्ये नाही. हे जर प्रस्थापित करायचं असेल तर आपण पुन्हा एकदा सगळ्यांनी मिळून ठरवूया, या पश्चिम महाराष्ट्रासहित अखंड महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचा झेंडा घेऊन महाराष्ट्राच्या विधिमंडळात रासपाचा आमदार पाठवूया, एवढा निर्धार करून आपण सर्वांनी आज वर्धापन दिनाच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय भारत, जय रासप.
धन्यवाद. यानंतर मराठवाडा विभागाचे अध्यक्ष प्राध्यापक विष्णूजी गोरे सर यांनी आपल्या विभागाचं विभागाचा आढावा आणि शुभेच्छा एक थोडक्यात देईल.
आदरणीय साहेबांच्या चरणी मानाचा मुजरा करून वेळेच्या अभावी फुलेपीठावरील सर्व मान्यवर आणि एकविसाव्या वर्धापन दिनाला जमलेल्या देशभरातून आलेल्या सर्व राष्ट्रीय समाज पक्षावर प्रेम करणाऱ्या माझ्या बंधू आणि भगिनींना सर्वांना एकविसाव्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि दोन मिनिटांमध्ये माझं मी मनोगत व्यक्त करतो. येणारी दोन हजार चोवीसची जी काही विधानसभा आहे, आपण पाहिलं की आतापर्यंत राष्ट्रीय समाज पक्षाला ज्या ज्या वेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये पक्षाला उभारी द्यायची असेल, जी विधानसभेची निवडणूक आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये एकूण शेहेचाळीस मतदारसंघ आहेत आणि शेहेचाळीस मतदारसंघापैकी जवळजवळ पंचवीस ते सव्वीस असे मतदारसंघ आहेत की त्या मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्षावर आणि जानकर साहेबांवर प्रेम करणारे हे निर्णायक मतदान आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जो काही निर्णय घेताल त्या निर्णयाला मराठवाड्यातून आम्ही निश्चितच एक चांगल्या पद्धतीचा रिझल्ट देण्याचं काम करू. आणि ज्या पद्धतीनं राष्ट्रीय समाज पक्षाला मराठवाड्यातून पहिला आमदार देण्याचं काम झालं त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये आम्ही दोन हजार चोवीसमध्ये जास्तीत जास्त आमदार मराठवाड्याच्या भूमीतून कशा पद्धतीनं देता येतील आणि आपल्या पक्षाचा मान सन्मान कशा पद्धतीनं वाढेल याच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करू. ज्या पद्धतीनं परभणी लोकसभेमध्ये कार्यकर्त्यांनी तन मन धनानं प्रयत्न केला त्याच पद्धतीनं मराठवाड्यातल्या प्रत्येक विधानसभेमध्ये त्या पद्धतीची मेहनत घेऊ आणि निश्चितच या ठिकाणी पक्षाला ताकद देण्याचा काम करू, एवढा शब्द या ठिकाणी मराठवाडा अध्यक्ष या माध्यमातून देतो आणि वेळेअभावी इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. यानंतर उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष शरद बाचकर यांनी दोन मिनिटांमध्ये आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांचं सहर्ष असं स्वागत आणि आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि सर्व सर्व आदरणीय जानकर साहेब यांचंही सहर्ष असं स्वागत करतो आणि वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. उत्तर महाराष्ट्रामधून आम्ही तेवीस विधानसभेची आपण जी आपल्या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शेवते नाना आणि माऊली नाना सलगर यांनी जी यादी डिक्लेअर केलेली आहे त्यापैकी एकशे नऊ पैकी आमच्या उत्तर महाराष्ट्रातून एकशे नऊ विधानसभा आम्ही त्यांना नावे दिलेले आहे. प्रथमतः प्रत्येक विधानसभेमध्ये आपला आढावा बैठक संपन्न झालेली आहे आणि बूथ लेवलला आमचं काम सुरू आहे. येत्या आठ दिवसामध्ये आदरणीय जानकर साहेबांची तारीख घेऊन आम्ही उत्तर महाराष्ट्रातून मेळाव्याला सुरुवात करीत आहे. मी या निमित्ताने एकच सांगेन, पक्ष जो आदेश देईल तो आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि थांबतो. जय रासप, जय भारत.
धन्यवाद शरद भाऊ. यानंतर विदर्भाचे अध्यक्ष डॉक्टर तौसिफभाई शेख हे या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देतील.
आज जमलेले माझे सर्व राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते मंडळी व कार्यकर्त्यांना सगळ्यात पहिले राष्ट्रीय समाज पक्षाच्या एकवीसव्या वर्धापन दिवसानिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. हा राष्ट्रीय समाज पक्षाचा मेळावा अकोल्यातच का याचे कारण अनेक आहे. या अकोला जिल्ह्यामध्ये या अकोला जिल्ह्यावासियांना प्रादेशिक पक्षांना अनेकदा महत्त्व दिलेलं आहे. या ठिकाणी बाळापूरचे आमदार असतील, हरिदास बोर्डेसारखे अकोलापूरचे आमदार असतील, ते भाजप बहुजन महासंघावर आमदार झाले. याच्या याच्यानंतर विदर्भात बाळापूर मतदारसंघ असो त्या अकोल्यातल्या अजून एक दोन मतदारसंघ असो, या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदार आम्ही या पक्षाला निवडून द्यायची तयारीत आहोत. जवळपास आम्ही बाळापूर मतदारसंघ हा पूर्ण पिंजून काढलेला आहे. आमची बूथन्याही तिथे आढावा कार्यक्रम झालेले आहे आणि आम्ही बूथन्याही बांधणी त्या ठिकाणी केलेली आहे. येणारी निवडणूक दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक निश्चितच आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून राष्ट्रीय समाज पक्षाच्या ए बी फॉर्मवर एक चांगला उमेदवार एक चांगला उमेदवार आम्ही बाळापूर मतदारसंघातून निवडणूक लढून आणि त्या ठिकाणी आम्ही निवडून येऊ. राहिलेली विदर्भाच्या बासष्ट मतदारसंघातली अनुषंगाने बासष्ट मतदारसंघात आम्ही बासष्ट उमेदवाराची तयारी केलेली आहे. येणारी निवडणूक हे राष्ट्रीय समाज पक्ष विदर्भात सर्व ताकदीनिशी उतरणार आहे आणि बासष्टच्या बासष्ट उमेदवार आम्ही या ठिकाणी उभं करणार आहे. एवढंच मी माझं माझे दोन शब्द सांगतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय विदर्भ.
धन्यवाद. यानंतर मुंबई आणि कोकण विभागाच्या वतीनं या ठिकाणी विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष शरद धडस यांनी दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी थोडक्यात शुभेच्छा द्यायची.
आज राष्ट्रीय समाज पक्षाच्या एकविसाव्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय कार्यकारिणी, राज्य कार्यकारिणी, सर्व विभागाच्या कार्यकारिण्या, जिल्ह्याच्या कार्यकारिण्या, तालुक्याच्या आणि सर्व या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला राष्ट्रीय समाज पक्ष आणि विद्यार्थी आघाडीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. कोकण विभागाचा विषय घेतला तर आम्ही पनवेल विधानसभा ही पूर्णपणे टार्गेट केलेली आहे आणि पनवेल विधानसभा आम्ही कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून सर्व ताकद वापरून ही पनवेल विधानसभा ताकदीने लढणार नाही तर ती जिंकून आणणार आहे, या दृष्टीने आमचे सर्वांचे प्रयत्न चालू आहेत. त्याच पद्धतीने एकशे नऊ विधानसभेची यादी जाहीर केली, त्याच्यामधले बारा मतदारसंघ या ठिकाणी आमची तयारी चालू आहे. प्रत्येक ठिकाणी आमच्या मिटिंगा झालेल्या आहेत आणि त्या माध्यमातून सुद्धा जानकर साहेबांचा चेहरा बघितला, राष्ट्रीय समाज पक्ष बघितला की भले भले उमेदवार हे आपल्याला उमेदवारी मागत आहेत, परंतु या माध्यमातून राष्ट्रीय समाज पक्ष हा कोकणातून शंभर टक्के पनवेल विधानसभेतून यावेळेस निवडून आणणार आहे आणि कोकणाचा पहिला आमदार हा राष्ट्रीय समाज पक्षाचा पनवेल विधानसभेतून असणार आहे, एवढी ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भारत, जय राष्ट्र.
धन्यवाद. यानंतर प्रदेश कार्यकारिणीचे सचिव डॉक्टर प्रल्हाद पाटील यांनी या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा दिली.
आपल्या सर्वांचे आराध्य दैवत आदरणीय जानकर साहेब, समस्त व्यासपीठ आणि जमलेल्या बंधू भगिनींनो, जानकर साहेबांविषयी आपण सर्व जाणत आहातच. जानकर साहेब एक ब्रँड आहेत. ते ज्या ठिकाणी उभे राहतील त्या ठिकाणी ला लाईन सुरू होणार. मित्रांनो, आज मी कार्यक्रमात बघितलं, साठ सत्तर टक्क्यापेक्षा जास्त लोक मराठा समाजाचे आज विदर्भामध्ये पदाधिकारी भूषवतात. मुस्लिम समाजाचे सुद्धा आहेत. आपल्या <clears throat> पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शेवतेनाना हे माळी समाजाचे आहेत. मी आवर्जून ही गोष्ट याच्यासाठी सांगतोय की सर्व समाजाला आणि उपेक्षित समाजाला बरोबर घेऊन मोठं करण्याचं काम आदरणीय जानकर साहेब करतात. त्यासाठी कुठल्या जातीचा धर्माचा विचार न करता माझा देश, माझा राष्ट्र बलशाली कसं होईल यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. म्हणून सर्वांना बरोबर घेऊन आज ते पूर्ण देशभर काम करतात. आपल्या सर्वांना सुद्धा त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनानेच काम करायचं आहे. कारण आज दुर्दैवाने आदरणीय जानकर साहेब परभणी मतदारसंघातून विजयी होऊ शकले नाही. त्याचं कारण तेथे झालेला किळसवाणा जातीवाद. आज मी स्वतः मराठा समाजाचा आहे, परंतु परभणी मतदारसंघामध्ये मी जोमाने उभा राहू शकलो नाही, कारण माझी तांत्रिक अडचण होती. वास्तविक पाहता मराठा समाजामध्ये जे मागासलेले आहेत, जे दुर्लक्षित आहेत, अशांना न्याय देण्याचं काम आदरणीय जानकर साहेब करतात.
केवळ मराठा किंवा हिंदू किंवा मुस्लिम असा विषय मतभेद न करता, जातीभेद न करता, पंक्तिभेद न करता फक्त उपेक्षित तो कुठल्याही समाजाचा असो त्याला मोठं करण्याचं काम आदरणीय जानकर साहेब करतायत. आणि हीच मूठ आपल्या सगळ्यांनी मिळून बांधायची आहे आणि सर्वांनी तळागाळापर्यंत आपला पक्ष न्यायचा आहे, बळकट करायचा आहे आणि आपली ताकद येत्या निवडणुकीमध्ये दाखवायची आहे. आज एकविसाव्या वर्षा वर्धापन दिनानिमित्त मी हीच आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो की सर्वांनी पूर्ण ताकदीनिशी साहेबांच्या पाठीशी उभं राहावं आणि एकास एक असे जास्तीत जास्त पदा पदाधिकारी वाढवावेत ही विनंती करतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद डॉक्टर साहेब. यानंतर डॉक्टर शिवाजीराव शेंडगे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस यांनी या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचे.
आजच्या एकविसाव्या वर्धापनादिनानिमित्त राष्ट्रीय समाज पक्षाच्या पूर्ण देशातून आलेल्या सर्व शुभेच्छा देतो. बांधवांनो, आपण आतापर्यंत एकवीस वर्षामध्ये भरपूर काही मिळवलं आणि त्याचबरोबर भरपूर काही गमावलं असंही म्हणता येईल. कारण राजकारण करत असताना काही तडजोडी कराव्या लागतात आणि त्या तडजोडी करत असताना आपल्याला काही तोटाही होत असतो. परंतु इथून पुढं कार्यकर्ते आणि जनतेची अपेक्षा, त्यांचं मत बघून साहेबांनी निर्णय घेतलेला आहे की जनतेच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला स्वतंत्र मार्ग स्वीकारायचा आहे. साहेब, तुमचं आम्ही पुण्यामध्ये भाषण ऐकलं, आपली लोकसभा झाल्यानंतर ते भाषण मला खूप आवडलं. त्याच्यामध्ये साहेबांनी एक विचार व्यक्त केला की आतापर्यंत मी बाहेरून आयात केलेल्या लोकांना आमदार केलं, परंतु मला आता माझ्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांना आमदार करायचा आहे. आणि हा विचार हा विचार पक्षाला पुढे घेऊन जाणार आहे. कारण साहेबांनी जे सांगितलं की जे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांना जर आमदार खासदार केलं तर आपला पक्ष निश्चितपणे वाढणार आहे.
आणि हे करत असताना त्यांनी तो जो विचार मांडला तो अतिशय मोलाचा विचार आहे. आणि हाच विचार घेऊन आता कार्यकर्त्यांनी सुद्धा तुम्हीच आमदार होणार आहात, तुम्हीच खासदार होणार आहात आणि म्हणूनसाठी आपल्याला अहोरात्र कष्ट घेऊन दिलेले काम ज्यांना समजा आता आतापर्यंत ज्या विभागाच्या अध्यक्षांनी व्यक्त केलेलं आहे त्यांनी इथून पुढं अजून जोमानं काम करून आता जे जे दोन तीन महिने दिलेले राहिलेले आहेत यामध्ये आपण सर्वांनी तळागाळात जाऊन आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये उमेदवार उभा करायचे आहेत. आता हे करत असताना मला जे पक्षाने आष्टी शिरूर पाटोदा मतदारसंघ दिलेला आहे निरीक्षक म्हणून, साहेब आम्ही काम करत असताना आता आमच्याकडे चांगले चांगले उमेदवार संपर्क करत आहेत. समजा उद्याच्याला नाहीच झाला संपर्क तर आम्ही स्वतः तयार आहोत. हे प्रत्येकाने ठरवून आपल्या प्रत्येका प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन तळागाळामध्ये जाऊन ज्यावेळेपर्यंत तुम्ही नेटवर्क तयार करत नाही तोपर्यंत तुमच्याकडे कुणी येणार नाही. ही खूणगाठ मनाशी बाळगून प्रत्येक निरीक्षकानं आपल्याला दिलेला मतदारसंघ महाराष्ट्राचं तुम्हाला घेणं देणं नाही, इतर गप्पा हाणण्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये पक्षाने दिलेलं काम निष्ठेनं नेटानं करावं एवढीच मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि पक्षानं मला जी संधी दिली या ठिकाणी बोलण्याची सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भारत, जय रासप.
धन्यवाद डॉक्टर साहेब. सर्वांना सूचना आहे की कोणीही जागेवरून उठू नये. आज राष्ट्रीय समाज पक्षाचा एकविसावा वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी आगामी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होतोय. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय जानकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर राष्ट्रीय अध्यक्ष सागर साहेब तसेच सर्व देशभरातून आलेले वेगवेगळ्या राज्याचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मी महाराष्ट्र राज्याच्या वतीनं हार्दिक आभार मानतो, अभिनंदन करतो. तसेच माझ्या समोर बसलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी, पत्रकार यांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाला आला त्याबद्दल राष्ट्रीय समाज पक्षाच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी आपापली मनोगत व्यक्त केली.
आपण सांगितलं, साहेब येण्याच्या अगोदर बऱ्याच वक्त्यांची, पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी भाषणं झाली आणि त्यांनी सांगितलं की राष्ट्रीय समाज पक्षानं महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा स्वबळावर लढल्या पाहिजेत आणि त्यासाठी आमची तयारी आहे. मला पदाधिकाऱ्यांना एवढंच सांगायचं आहे की निश्चितपणे आज राष्ट्रीय समाज पक्ष, राष्ट्रीय समाज या विधानसभा निवडणुका स्वबळावर लढवण्याच्या मूडमध्ये नक्की आहे आपण. परंतु माझी विनंती आहे आपणाला की आपण ज्यावेळी स्वबळावर लढण्याची भाषा करतो त्यावेळी आपण आपल्याला जी जबाबदारी दिली त्या जबाबदारीचं आपण पालन केलं पाहिजे. आपण विधानसभेला सामोरं जात असताना आपल्या मतदारसंघाची जबाबदारी आपल्याला दिली. आपण एकशे नऊ मतदारसंघाची पहिली यादी डिक्लेअर केली. एकशे नऊ विधानसभा मतदारसंघाला आपण निरीक्षक नेमले. त्याच्यानंतर आपल्याला सांगितलं आढावा बैठकी घेण्यासाठी. बऱ्यापैकी म्हणजे मला असं वाटतं की जास्तीत जास्त पदाधिकाऱ्यांनी आढावा बैठकी घेतलेल्या आहेत. आता आपला दुसरा टप्पा आहे बूथ प्रमुखाच्या बैठकी घेण्याचा, मेळावा घेण्याचा, आणि त्याच्यानंतर आपण जानकर साहेबांच्या उपस्थितीत आपण विधानसभेचे मेळावे घेणार आहोत. परंतु मला एवढं सांगायचं की आपल्याला एकशे नऊच नाही तर महाराष्ट्र राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाची तयारी आपल्याला करायची आहे. या ठिकाणी सारे पदाधिकारी, विभागाचे अध्यक्ष उपस्थित आहेत. त्यांनी आपापल्या विभागामध्ये जे मतदारसंघ येतात ते नुसते डिक्लेअर केलेले एकशे नऊ मध्ये नको आहे, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाची आपल्याला तयारी करायची. कारण आता सांगितलं की आता इथं आमच्या विद्यार्थी आघाडीच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं की आम्हाला पनवेल, आपल्याला पनवेल नाही, नुसतं पनवेलच नाही तर मुंबई आणि कोकणमधल्या साऱ्या विधानसभा लढायच्या, उत्तर महाराष्ट्रातल्या असेल, मराठवाड्यातल्या असतील, पश्चिम महाराष्ट्रातल्या साऱ्या विधानसभा आपल्याला लढायच्या. आज या महाराष्ट्र राज्यातल्या पक्षाची जर परिस्थिती तुम्ही बघितली तर अतिशय या पाच वर्षामध्ये बेचिराख अवस्था आहे. निश्चितपणे महायुतीने आपल्याला एक जागा लोकसभेची दिली, परंतु सोळा दिवसामध्ये जानकर साहेबांना तिथं पावणे पाच लाख मतदान आपण घेतलं आणि अतिशय थोड्या मतानं तिथं आपला निसटता पराभव झाला. परंतु बांधवांनो, विजय हा नेहमी विजय असतो. त्याच्यानंतर प्रत्येक पदाधिकाऱ्याला असं वाटत होतं की ठीक आहे, लोकसभेला आमचा चान्स गेला, राज्यसभेला आम्हाला संधी मिळेल असं सगळ्यांना वाटत होतं. परंतु कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की राजकारणामध्ये जिसके पास दम है उसके साथ हम है अशी पद्धत असते. आणि म्हणून जोपर्यंत आपण बोळात अडवा शिकत नाही तोपर्यंत तुम्ही जोपर्यंत तुमचं उपद्रव मूल्य सिद्ध करत नाही तोपर्यंत राजकारणात तुम्हाला विचारात घेतलं जात नाही. ज्या अजित पवारांना दोन दिवसापूर्वीच्या अगोदर सांगितलं की सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला, त्याच अजित पवारांना दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीच्या चाव्या हातात दिल्या. याचं काय गमक आहे हे आपण उमगलं पाहिजे, हे आपल्याला समजलं पाहिजे. आता महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या लढाया सुरू आहेत. राष्ट्रीय समाज पक्षाच्या जबाबदार पदाधिकाऱ्यांना सुद्धा मी सांगू इच्छितो की ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये असेल, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात असेल, जानकर साहेबांनी गेल्या वीस वर्षापूर्वी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यावेळी हेच प्रस्थापित पक्ष, हेच प्रस्थापित पुढारी जानकर साहेबांना हसत होते. परंतु आज परिस्थिती काय झाली आणि जानकर साहेबांनी नेहमी सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, ही राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे. तुम्ही जर बघितलं तर साऱ्या प्रस्थापित पक्षाची भूमिका काय, उद्धव ठाकरेंची भूमिका काय, शरद पवारांची भूमिका काय आहे, एकनाथ शिंदेची, देवेंद्र फडणवीसची, अजित पवारांची भूमिका काय, साऱ्या पुढाऱ्यांची भूमिका हीच असताना निव्वळ जानकर साहेबांना का विरोध होतो? जानकर साहेब म्हणत होते की मराठा समाजाला जर ओबीसीत आरक्षण द्यायचं असेल तर या पन्नास टक्केचं जे सिलिंग आहे ते हटवलं पाहिजे. शरद पवारांनी बी परवा तीच भूमिका मांडली. मग शरद पवारांची भूमिका तुम्हाला मान्य होती, मग जानकर साहेबांची भूमिका का मान्य होत नाही? बांधवांनो, आरक्षणाच्या नावावरती नुसतं हे राजकारण चाललंय. आणि ओबीसीच्या लोकांना सुद्धा सांगतो, ओबीसीची अशी परिस्थिती झाली की हुराळी मेंढी लागली लांडे लांडग्याच्या मागे, अशी परिस्थिती कोण बी उठतंय ओबीसीचा नेता होतोय. बांधवांनो, खऱ्या अर्थाने जानकर साहेबांनी जी भूमिका मांडली, जोपर्यंत तुमचा पक्ष असत नाही, तुमचा पक्ष जोपर्यंत सत्तेत येत नाही तोपर्यंत तुमचा प्रश्न कधीच सुटणार नाही. ही भूमिका जोपर्यंत आपण घेत नाही तोपर्यंत आपलं भलं होणार नाही. तुमच्या जातीचा माणूस नुसता असून उपयोग नाही, नुसत्या ओबीसीचा असून उपयोग नाही, तुमच्या पातीचा माणूस पाहिजे, तुमच्या विचाराचा माणूस पाहिजे. आपले आपल्याला काय सवय लागली, कुठला का असं कुठला आपल्या जातीचा पाहिजे, ते कुठल्या का पक्षात असना. बांधवांनो, असं होणार नाही. कुठल्या का जातीचा असना तर तो आपल्या पक्षात उभा राहिला पाहिजे, आपल्या पक्षात तो आमदार खासदार झाला पाहिजे, तर तुमचे प्रश्न सुटतील, अदरवाईज नाही. आम्ही बघतोय आमच्या पदाधिकाऱ्यांचं बऱ्याचशा स्टेटस तुमचं काय असतात, त्यामुळे आम्हाला कळतंय की तुमची मानसिकता काय आहे. जोपर्यंत कुणी काहीतरी म्हणलं, धनगरांच्या आरक्षणाचा प्रश्न असू द्या, ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न असू द्या, जोपर्यंत राष्ट्रीय समाज पक्ष थंबिंग मेजॉरिटीनं राज्यात आणि देशात सत्तेवरती येणार नाही तोपर्यंत तुमचा प्रश्न सुटणार नाही. आणि म्हणून बांधवांनो, तुम्ही ह्या पद्धतीनं कामाला लागलं पाहिजे. काय होतंय, आज मला वाटतंय ओबीसीचा नेता व्हायचं, मी निघालो, काय घेतलं उपोषण निघालो, असं होत नसतं. आणि म्हणून जोपर्यंत तुमचा पक्ष, आज तुम्ही बघितलं असेल अजितदादांनी त्यांच्या बायकोला बारामतीत उमेदवारी दिली, त्यांचा पराभव झाला. परंतु एकविसाव्या दिवशी अजितदादांनी त्यांच्या बायकोला खासदार केलं. का हो केलं? भुजबळ साहेब मागत होते की लोकसभेला, तिथं दिलं नाही त्यांना, विधान त्यांना राज्यसभेला मागलं तिथंही दिलं नाही. याचं कारण असं आहे, आम्ही नेहमी म्हणतो राष्ट्रवादीत काम कोणी करावं, ज्याला असं वाटतंय की सुप्रिया सुळे मुख्यमंत्री झाली पाहिजे, त्यांनी ज्याला काळजी आहे त्यांनी राष्ट्रवादीत काम करावं आणि शरद पवारांच्या. ज्याला वाटतंय अजित पवारची आता बायको खासदार झाली, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले, आता पोरगं आमदार झालं पाहिजे याची काळजी ज्याला आहे त्यांनी तिकडे काम करावं. ज्याला वाटतं आदित्य ठाकरे मुख्यमंत्री झाला पाहिजे, एकाच घरात चार चार खासदार क्या, चार चार आमदार क्या, बांधवांनो ही घराणीशाही नष्ट करण्यासाठी जानकर साहेबांनी हा पक्ष काढला आहे. आणि मग आम्ही नेहमी म्हणतो या आमच्या उपेक्षित समाजाला अपेक्षित ठिकाणी घेऊन जाण्यासाठी जर कुठला पक्ष असेल.